तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? होप सो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्यामन्नू या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज शुक्रवार आहे आणि दुपारचे 12 वाजलेले आहेत, 12, 12:30, 1च्या दरम्यान झालेला आहे. तर मी तुम्हाला आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि नवीन चॅनलला असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर आज मी तुम्हाला फक्त समुद्राचा पूर्ण भाग दाखवणार आहे, ह्याच्यामध्येच तुम्हाला सर्व गोष्टी बघायला भेटतील. तर खूप दिवसांनी आपला ब्लॉग आलेला नाही, तर त्या कारणानं आज म्हणलं थोडंसं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करावा. तर तुम्हाला जर आवडला ब्लॉग तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर आता निघालो मी, मानकेश्वर बीच आहे त्या ठिकाणाकडे निघालो. तुम्ही व्हिडिओमध्ये सर्वजण राहा. आणि आता जी मी या ठिकाणी थांबलो ती इथं ग्रामपंचायत आहे, माझ्या मागे बघू शकताय केगावचं, आणि इथे ही शाळा आहे. तर बघा शाळा कधीची आहे ती, रायगड जिल्हा परिषद शाळा केगाव, 1869 सालाची शाळा आहे, म्हणजे स्थापना त्या टायमिंगला झालेली. किती वर्ष झालं बघा आतापर्यंत. तर चला व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत. तरी नजारा बघून घ्या कसा आहे एकदम. इकडे तुम्हाला जिकडे बघाल तिकडे नुसते झाड दिसतील तुम्हाला आणि सर्वकडे हिरवगार दिसेल. आणि इथं समोर तुम्हाला एका पाटी दिसत असेल, ही बघा तुम्ही पाटी. इकडे या साईडला दांडा आहे, देवळी आहे, मानकेश्वर, असं वेगवेगळ्या बीचचे नाव आहे. तर बीच म्हणजे असं तुम्हाला समजेलच आता मी तिकडे गेलो. तर भरपूर वेळेस पण व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितला असाल, तिथंच बार बार म्हणजे भरपूर वेळेस तुम्ही त्या व्हिडिओ मध्ये बघितला असाल. मी जिकडे या ठिकाणी चाललो आता, तर तुम्ही घरं बघू शकता कसे आहेत तिकडं, घरांना कलर कसे आहेत. आपल्या इकडल्यासारखं नाहीत घरं, सगळे वेगळे आहेत घरं. निसर्ग पण एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे, बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे. तर इथं असं तलाव म्हणजे प्रत्येक गावामध्ये 3-4 तलाव आहेत. प्रत्येक वर्षी ती तलावकडे एक माणूस खरेदी करतोय, तलावाचा पण लिलाव होत असतोय, तुम्हाला माहिती असते. ह्या साईडला माझ्या मागे इकडं महादेवाचं मंदिर आहे. थोडासा इकडे रस्ता जरा थोडा खडतर रस्ता आहे. तर बघू शकता माझ्या पुढेच समुद्र पूर्ण भरलेला आहे. आता भरतीचा टाइम आहे, 12, 12:30, 1च्या दरम्यान झाला ना, तर भरतीचा टाइम झालेला आहे. तर असो, आपली गाडी इथं लावून घेऊ सावलीमध्ये. आणि ही जी बघताय ना का, ही आपल्या इथं तुम्ही समजू शकता आता काय आहे काय नाही. इथं लिहिलेलं आहे बघा. तर बघा पाणी किती आले, पाणी भरपूर आले आता ह्या साईडला. म्हणजे आता सध्या भरतीचा टाइम आहे ना, दुपारी भरतीचा टाइम, 2-3 वेळेस काहीतरी दिवसातून भरतीचा टाइम येत असतो. तर हे बघू शकताय. तर इथं समोरच इकडे ह्या साईडला मसनवाटा आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आहे इकडे मसनवाटा. बघा कसला इलाका आहे, पार ते शेवटपर्यंत तिकडं सगळं असंच दिसणार तुम्हाला बीच. सध्या आता हे मच्छीमारांचा दिवस आहे, टायमिंग आहे, एकदम भारी त्यांच्यासाठी दिवस आहे. तर आपण तिकडे पण जाऊ दुसऱ्या साईडला, तिकडे बघू आता तिकडं वातावरण कसं आहे कसं नाही. तर आपल्याला ह्याच समुद्रामध्ये काहीतरी नवीन प्रयोग करायचा आहे. तर आज तो प्रयोग करणार होतो, परंतु आज मी लेट उठलो, मोबाईल पण माझा स्विच ऑफ होता, त्याच्यामुळे मला का नाही जाणं झालं नाही. आणि मी तुम्हाला एकदम भारी दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो, परंतु आज झालं नाही ते काम. म्हणजे मी सकाळी लवकर उठलो नाही ना, त्याच्यामुळे, आणि मोबाईल पण स्विच ऑफ होता माझा. तर आता उद्याच्याला मी तिकडे जाणार आहे, तर बघा काय प्रयोग आहे काय नाही. अरे बापरे, का कुठला प्राणी बघा, हे प्राणी दिसतंय का नाही बघा हे. मगरमच्छ आहे काय की?
नहीं।
मगरमच्छचं पिल्लू तर नवा की गेला बघा मध्ये. तर असं प्राणी बिणी लय खतरनाक बघायला भेटतात.
मैं नहीं मानता।
काय होतं काय काय नाही किती आपल्याला माहित नाही. तरी मसान वाटा आहे काही इथं जरा, इथं ही जरा जागा आहे इथं जरा, म्हणजे सावली ठिकाणी थांबण्यासाठी सगळ्यांना इथंच यायचे शेवट. इथंच सावली आहे, सगळीकडे ऊन आहे बाकी. बघा बघा समुद्र कसलं दिसायला खतरनाक. आपण आहे ना त्या ठिकाणी तिकडल्या बाजूला जाऊ आपण आणि तिकडे दाखवू तुम्हाला, दाखवतो मी तिकडल्या बाजूला जरा काहीतरी चांगलं दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर त्या साईडला पण मी गेलो असतो, परंतु कशाला तिकडे जायचे. त्या साईडला पण सेम असंच आहे, तुम्हाला काहीच दिसणार ना तिकडे, सेम हीच भाग दिसणार असा सेम.
आता ही बोटी जी आहेत ना, ही सगळ्या बाहेरून बोटी आल्या आता Alibaga साईडच्या. Alibaga ती डोंगर दिसतं ना, तेव्हा ती डोंगर जे दिसतंय आता हे सगळे इकडे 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 सगळीकडे तुम्हाला सांगतो आवळ आले त्याच्या कारणाने तुम्हाला दिसत नसेल. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. ते जे डोंगर दिसते ना, त्या डोंगराच्या पलीकडल्या बाजूला Alibaga आहे, तुम्हाला माहिती असतं. तिकडल्या बाजूकडून इकडे लोक मच्छीमारी करण्यासाठी आलेले आहेत. ही जी झांज आहे ती बाहेरच्या झांज आहेत, जे लोकलच्या झांज आहेत ती इथं झांज आहेत त्यांच्या. समजलं ना तुम्हाला? तर चला आपण जाऊ त्या साईडला जाऊ तिकडं आणि तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन चॅनलला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघू शकता इथं मच्छीमारी म्हणजे आपलं साधंसं इथले जे आजूबाजूचे घराचे म्हणजे इथले जे राहणारे लोक आहेत लोकलची, ती छोटंसं तिथं आपलं गळ टाकून वगैरे ती मासे पकडतात, ती मासे सापडतात. आणि ही जी बोटी दिसतात तुम्हाला, ही बोटी पण इथल्याच लोकलच्या माणसांच्या बोटी आहे ती. त्यांचा रोजचा व्यवसाय आहे धंदा. आता एक एक बोट गेली बघा तिकडे, बघा छोटी बोट गेली आता तिकडे. तर व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच तुम्हाला आवडेल ब्लॉग आजचा. तर चला आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. खारकंडा म्हणून एका जागेचं नाव आहे, जी जी ही या जागेचं नाव आहे ना, ह्या जागेचं नाव मानकेश्वर बीच म्हणून बोलतात. तर असंच त्या पलीकडे तिकडे पिरवाडी पण आहे, पिरवाडी बीच म्हणून बोलतात. तर ह्या ठिकाणी तुम्हाला फक्त रविवारी रविवारी दिवसभरातून सकाळी 8-9 वाजल्यापासून ते सायंकाळी 7, 8, 10 वाजेपर्यंत माणसं इथं गर्दी असते फुल रविवारी. जेवढं Alibaga साईडला गर्दी नसेल तेवढं रविवारी ह्या साईडला म्हणजे एकच दिवस लय गर्दी असते. त्या दिवशी सर्व माणसं म्हणजे त्यांना वेळ असते आणि सगळेजण इकडं एन्जॉय करण्यासाठी येतात. तर चला आपली गाडी आता हा इथं गाडीला घेऊन आपण दांड्यावर, तर आपण तिकडे दांडा आहे त्या साईडला आणि ही मानकेश्वर बीच बोलतात ह्याला. आणि आता जिकडे जाणार आहोत तिकडं खारकंडा म्हणून आहे, तर त्या ठिकाणी जाऊ आणि बघू आता तिकडे कसं आहे काय नाही. व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत. बघा हे जंगल कसलं आहे, झाड बघा, एकदम खतरनाक निसर्ग आहे इकडे. हातीच्या बाहेर आहे, म्हणजे हातीच्या बाहेर आहे, एकदम खतरनाक, एकदम थंडगार वाटतं इकडे आल्यास. बघा ही, याला दांडा बोलते, दांडा. बघा ती मुंबई आहे त्या साईडची, झूम करून दाखवतो मी.
ही सगळी मुंबई आहे. आणि ही जी दिसायला ना लास्ट लास्ट पॉइंट, ह्याच्या बाद तिकडं पूर्ण समुद्र समुद्र आहे त्या साईडला. आणि ही सगळी मुंबई आहे, जुनी मुंबई आहे ही सगळी. एवढी मोठी मुंबई आहे बघा, ती बिल्डिंग आहे किती मोठ्या मोठ्या आहेत. 50-50, 100-100 मजलीच्या बिल्डिंग असतील तिथं. ती बघा तिकडल्या साईडला बोटी ती जी दिसते ना मधी, आता एवढं ठळक दिसायला म्हणून दाखवला मी तुम्हाला. ती जी मध्ये दिसते ते असं पोलासारखं, तिथून तेल काढलं जातंय जमिनीतून खाली, तुम्हाला माहिती असलं ते पण. बघा इथे एक आहे. आणि हे सगळं ती झांज आहेत ती. आणि ही जी झांजा दिसतात का तुम्हाला, ते सगळ्या बाहेर देशातल्या झांज, बाहेर देशातून इकडं तिकडं म्हणजे मोठं मोठं सामान जे असतात महागड्या वस्तू, ते इथूनच सप्लाय केलं जातं. बघू शकताय. आणि छोट्या बोटी आहेत ती गाववाल्यांच्या, ते मच्छीमारी करण्यासाठी. सकाळी मला जायचं होतं इकडंच बोटीनं, म्हणजे ही जी बोटी दिसतात का मच्छीमारांच्या, तर त्याच्यामध्ये एक माझा मित्र आहे, तर त्यांच्यासोबत मी जाणार होतो मच्छी बिच्छी पकडण्यासाठी. म्हणजे एक कामच आहे, रोजची रोज जायचं आहे तिकडं. त्याने आपल्याला पगार पण देणार इथं आणि काम पण शिकवणार इथं. आणि सांगेनच मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी त्याच्यामधल्या. परंतु आज सकाळी जायचं होतं 5 वाजता, 5 नाही 4 वाजता काहीतरी जायचं होतं, परंतु मोबाईल पण स्विच ऑफ होता माझा, त्याच्यामुळं ते जाणं झालं नाही. फोन लावत होते. आता जी माझ्या मागे तिथं जे बसलेत ना पोरं, तर ते सोबतीचेच आहेत, म्हणजे त्यांच्या झांजवर कामाला जाणारे. ते म्हणले काल काल म्हणजे आज यायचं होतं तो, परंतु आज लय धावपळ झाली त्यांना. आत्ता गेलेत ती, सकाळी पहाटे तेव्हा गेलेले, म्हणजे भरपूर मच्छी लागलेली जाळीला, तर आत्ता गेलेत ती, नाही तर कमी लागली ना जाळ्याला तर लगेच येते ते, एक दीड घंट्यामध्ये होऊन जाते त्यांचं काम. तर आता <clears throat> सध्या आता सीझन आहे मच्छींचा, त्याच्यामुळं थोडंसं लोड पडतं त्यांना पण, आणि आपल्या पण बरंच आहे घरी बसून काय. तर डायरेक्ट दुपारी 2ला कामाला, एकतर तिकडल्या गाड्या पण सोडून दिल्यात, कामच नाही काय. तर तोपर्यंत कामाचा पण अनुभव येते आणि तुम्हाला पण नवीन नवीन गोष्टी दाखवण्याचा, समुद्रातलं डायरेक्ट कसे Fishing करतात कसे नाही, या सर्व गोष्टी तुम्हाला उद्या नाही तर परवा दिवशी यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मी ब्लॉग त्याचा म्हणजे पूर्ण बनवून टाकन. सध्या तर थोडंसं जरा पहिल्या दिवशी जाऊन थोडा अनुभव घेईन की कसा आहे कसा नाही गोष्टी. इथपर्यंत पाणी येत आहे. म्हणजे आता भरती आली ना, प्रत्येक ह्या साईडच्या कने असं एक एक घंट्यानं लेट येते, एक घंट्यानं उशिरा भरती, असं तसं सिस्टम आहे इकडं. आपल्याला पण तेवढं नाही माहिती. आता बघू, आता रोजच्या रोज आपण Fishing करायला गेल्यानंतर आपल्याला समजेल की काय विषय आहे, काय नाही ते. तर एवढं दाखवायचं होतं. आता कसं सगळं ऊन बिन आहे, त्या साईडला जायचं म्हणलं ना, एकतर पायामध्ये चप्पल घालून आलो, बूट लागते तिकडे जायला. ही जी दगडं दिसतात ना, ह्याच्यावर कने एक वेगळ्या प्रकारचे एक मच्छी, मच्छी म्हणजे एक वेगळ्या समुद्रातले वेगळ्या प्रकारचे एक प्राणी बसतात, तुम्हाला माहिती असू द्या. आणि ती, हात दुखायला माझा. आणि ती जी आहे ना, ती एकदम असं ही असते, एकदम म्हणजे खतरनाक असते. त्याच्यावर जर पाय ठेवलं तर पायच फाटते, एवढं डेंजर असते ती. बघू शकता माझ्या काय इकडं पण सगळे इकडे बोटी मच्छवाऱ्याचे लोक आहेत इकडं. ते लाकूड ते बोटीसाठी उपयुक्त येते, म्हणजे लाकूड असायलाच पाहिजे त्यांच्याजवळ. तर चला, आता निघतो, 1:30 वाजला, कामावरती जायचे मला. बघू चला, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करा. आणि तेवढा काय खास झाला नसेल व्हिडिओ, मला पण माहिती आहे, परंतु उद्या नाही तर परवा दिवशी आपलं Fishingचा डायरेक्ट Vlog येईल. तर त्या व्हिडिओसाठी वाट बघा, एकदम चांगलाच व्हिडिओ ते बनवला जाईल. आणि ही माईकचा उपयोग आता थोडंसं जरा करावं म्हणलं, कारण या साईडला इकडं वारं बिरं समुद्रावर एकदम येतंय आणि वारं तुम्हाला वारं असले की मग आवाज जात नाही बरोबर. तर चला, भेटू आपण नेक्स्ट Vlogमध्ये. आणि नवीन चॅनलला असाल तर परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट Vlogमध्ये. Bye bye.